कॉम्रेड उज्वला पडलवार यांना इंदिरा गांधी आर्यन लेडी पुरस्कार जाहीर. मीमांसा फाउंडेशन, दैनिक समीक्षा, मंथन क्रिएटिव्ह ग्रुप, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ आणि पत्रकार प्रेस परिषदेच्या वतीने देण्यात येणारा यावर्षीचा मानाचा इंदिरा गांधी आर्यन लेडी पुरस्कार कॉम्रेड पडलवार यांना दैनिक समीक्षाचे मुख्य संपादक तथा आयोजक रुपेश पाडमुख यांनी नुकताच जाहीर केला आहे. दरवर्षी विविध क्षेत्रात नामवंत असलेल्या महिलांना प्रोत्साहन देण्याकरिता हा पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. हा पुरस्कार दिनांक 17 सप्टेंबर रोजी नांदेड येथील कुसुम सभागृहात सायंकाळी 6 वाजता वितरित करण्याचे आयोजन उपरोक्त समितीच्या वतीने करण्यात आले आहे. कॉम्रेड पडलवार यांना नुकताच क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नावाने दिला जाणारा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन बीड येथे सन्मानित करण्यात आले होते. त्यांचे कार्य कामगार, कष्टकरी व शोषित घटकांसाठी उल्लेखनीय आहे. त्यांना यापूर्वी अनेक नामांकित संस्थांकडून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. त्या सीटू कामगार संघटनेच्या राज्य सचिव आणि आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांना देण्यात येणाऱ्या पुरस्काराची घोषणा झाल्यानंतर त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून हा पुरस्कार मिळाल्याबद्दल कलाल समाजाच्या वतीने आयोजक रुपेश पाडमुख आणि पुरस्कार वितरण संस्थांचे आभार मानत असल्याचे राष्ट्रीय कलाल गौड तेलंग समाज युवा संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष सुनील प्रभाकर अनंतवार यांनी कळवले असून कलाल, गौड, तेलंग समाज यासह राज्यभरातून कॉम्रेड उज्ज्वला पडलवार यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.